नमस्ते वणीकर, मी जर्नलिस्ट शुभम कडू. तर आज आपण आलो आहोत खडकी गणेशपूर. खडकी गणेशपूर इथे आलेलो आहे. या खडकी गणेशपूरमध्ये कशा प्रकारे लोकांचा या लोकसभा जे निवडणूक दोन हजार चोवीस आहे यामध्ये काँग्रेसकडून प्रतिभाताई धानोरकर तर कमळाकडून सुधीरभाऊ मुनगंटीवार ज्यांना विकास पुरुष असं म्हटलं जाते, आणि या गावाचा खडकी गणेशपूर या भागामध्ये कशा प्रकारे अ, लोकांचा प्रचार आहे किंवा लोकांची कशी हवा आहे, यामध्ये कोण निव-, निवडून येणार याचा आपण कल जाणून घेत आहोत. तर आपल्यासोबत आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष श्री प्रसादजी ठाकरे साहेब आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की सर, प्रतिभाताई धानोरकर यांच्या निव-, ना-, नामांकन किंवा उमेदवारीच्या स्वरूपात तुम्ही कशा प्रकारे बघता त्यांना?
माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे तसेच आमचे युवा सेना नेते आदित्यसाहेब ठाकरे आणि आमच्या पक्षाचे नेते माननीय श्री विश्वासभाऊ नांदेकर जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार वणी विधानसभा क्षेत्र यांच्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच काँग्रेस महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार माननीय प्रतिभाताई धानोरकर यांच्या प्रचारार्थ आजपासून आमचा प्रचार सुरू झालेला आहे. भांदेवाडा येथे जगन्नाथ महाराज संस्थान येथे आज प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराच्या सुरुवात झालेली आहे. आमच्या पक्षातर्फे सगळे महाविकास आघाडी सगळे मिळून प्रचाराला लागले आहे. आत्ताच आम्ही इकडून घोणसा वगैरे इकडून फिरून आलो तर सगळीकडे वातावरण महाविकास आघाडीसाठी अनुकूल आहे. कारण ह्या बी जे पी सरकारने या दहा वर्षामध्ये जे महागाई वाढली, जे शेतकऱ्याचे सोयाबीनचे कापसाचे दर कमी केले, दीड पटीनं हमी भाव देतो म्हणून जसे मोदी साहेब बोलले होते तर दीड पटीनं भाव सोडा, दीड पटीनं शेतकऱ्यांचे भाव कमी करण्यात आले. आणि या मतदारसंघ भरपूर दिवसापासून या मतदारसंघामध्ये बी जे पीचे सुद्धा खासदार होते, त्यांनी सुद्धा या मतदारसंघाचा काही विकास केलेला नाही. आणि यापूर्वी माननीय बाळूभाऊ धानोरकर या मतदारसंघामध्ये पन्नास हजार मतांनी निवडून आले, परंतु त्यांचं मधामध्ये दुःखद निधन झालं आणि आता त्यांच्या जागी त्यांच्या पत्नी श्रीमती प्रतिभाताई ह्या आज उमेदवारी लढत आहे. आणि एक विश्वास एवढा नक्की सांगतो की ताई लाखाच्या वर मतांनी निवडून येईल अशी सगळ्या जनमतात, शेतकरी वर्गात, मजूर वर्गात एक भावना आहे व बी जे पी विरोधात एक तीव्र लाट निर्माण झालेली आहे.
सो आपले जे विकास पुरुष सुधीरभाऊ मुनगंटीवार आहे यांनी बोटोनिकल गार्डन बांधलेलं आहे चंद्रपूरमध्ये, तर ते अशा प्रकारे विकास तर होऊन राहिला आहे ना. तुम्ही म्हणता की विकास नाही होता, बोटोनिकल गार्डन झालेलं आहे, त्याचबरोबर त्यांच्या काही अशा नवीन नवीन, अ, विकासांच्या त्यांच्या काही योजना आहेत, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
बोटॅनिकल गार्डनमधून शेतकऱ्याचा विकास नाही होत ना.
शेतकऱ्यांचा विकास जर करत असाल तर तुम्ही जे बोलले त्या पद्धतीने तुम्हाला शेतकऱ्यांना भाव द्यायला लागते. आज दोन हजार मध्ये शेतकरी चार हजारांनी सोयाबीन विकत होता आणि आज चोवीस वर्षांनी सुद्धा शेतकरी चार हजारांनी सोयाबीन विकत आहे. पण सोयाबीनची त्यावेळेस किंमत काय होती बियाण्याची व आज किती किंमत आहे? दोन हजार मध्ये शेतकऱ्यांच्या खताची किंमत काय होती व आज काय, याचा तुम्ही हिशोब काढा ना. का पंचवीस वर्षामध्ये शेतकरी त्याच भावाने माल विकत आहे. कापसाची परिस्थिती तेच आहे. आज सोन्या एकेकाळी आमचे जुने लोक म्हणत होते की जेवढा भाव सोन्याला राहत होता एक तोळ्याला तेवढा भाव कापसाला राहत होता. आज सोन्याचे भाव कुठे गेले ना, आज कापसाचे भाव कुठे आहे? आज सत्तर हजार रुपये तोळा सोनं झालं, पण कापसाचे भाव आज आमचे सात हजार रुपयांसुद्धा कोणी घ्यायला तयार नाही. अशी परिस्थिती आज सरकारने करून ठेवलेली आहे. तीस कोटी ज्याप्रमाणे वृक्ष लागवड केली आहे तर ते तीस कोटीमधले तीन लाख सुद्धा झाडं तुम्ही दाखवा आम्हाला की ही झाडं आहे बा, त्यानंतर आम्ही मान्य करू. तुम्ही नुसते कागदोपत्री जर दाखवत असाल की आम्ही तेहतीस कोटी वृक्ष लागवड केली तर त्याची सावली सगळ्या विधानसभा सगळ्या लोकसभा क्षेत्रातल्या लोकांना मिळाली असती ना.
चार वर्षे या लोकसभेचे खासदार हे बाळूभाऊ धानोरकर होते, परंतु तेवढा या विकास व्हायला पाहिजे या लोकसभेचा किंवा या विधानसभेचा तेवढा झालेला नाही आहे.
नाही, बाळूभाऊ धानोरकर हे काँग्रेसचे खासदार म्हणून निवडून आले आणि केंद्रामध्ये ही सत्ता बीजेपीची आहे आणि आपण पाहिलं की बीजेपीच्या लोकांना सगळ्यात जास्त फंड निधी देण्यात येत आहे, तो आमदार असो की खासदार असो. बाळूभाऊ हे विरोधी पक्षाचे खासदार असल्यामुळं त्यांना त्या पद्धतीचा फंड मिळाला नाही. केंद्रामध्ये राज्यामध्ये सध्या ही बीजेपी आणि आता शिंदे गटाची आहे, त्यामध्ये जे विरोधी पक्षाचे जे आमदार होते किंवा खासदार होते त्यांना नेहमी निधीपासून डावलण्यात आलेलं आहे, हे आपण सगळ्या जनतेला माहीत आहे.
आता जसं की सुधीर भाऊ यांनी टीका केली होती की प्रतिभाताई यांच्यावर की तुम्ही अश्रू म्हणजे भावनिक करताय बा लोकांना, लोकांनी डोळ्यातील अश्रू पाहू नये तर विकासावर विकासावर मतदान करावे असं देखील म्हटलेलं आहे. याबद्दल तुम्ही कसं?
नाही, अश्रू तर साहजिकच आहे. आज दहा महिन्यापूर्वी त्यांच्यावर जे मोठं दुःख कोसळलं ते दुःख सावरून सुद्धा त्या म्हणजे एवढ्या यांनी आज पूर्ण मतदारसंघामध्ये फिरून सगळ्यांच्या भेटीगाठी घेत आहे. घरचा एक कर्ता पुरुष निघून गेल्यावर त्या कुटुंबाची जबाबदारी त्यांनी सांभाळली आणि त्यांच्यावर पूर्ण लोकसभेची जबाबदारी सुद्धा येणार आहे. आणि साहजिकच आहे, अश्रू तर येणारच आहे. अश्रू येत आहे म्हणून का बा मतदानासाठी तुम्ही अश्रू मागून दाखवून काही मतदान मागून नाही राहिले. ही परिस्थिती आहे. आज त्यांचे पती जिवंत असते तर त्यांना आज लढवायचं काम नव्हतं राहत, पण आज त्यांचे प पती गेल्यामुळे आणि नैसर्गिक हक्क त्यांचा आहे या लोकसभेच्या उमेदवारीवर आणि लोकसभेवर. आता जे व्यक्ती त्यांच्या अश्रूवर टिप्पणी करतात ते राज्याचे एक पूर्वीच्या राजकारणापासून फार मोठे दिग्गज आहे. अशा महिलांवर त्यांनी असं टिप्पणी करणं योग्य नाही आणि महिलांचा सन्मान त्यांनी सुद्धा करायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.